या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यात हिंदू मुस्लिम शिवसैनिकांकडून वाढदिवसानिमित्त 65 किलो मोतीचूर लाडू वाटप करण्यात आला तथा पुढील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व्हावे याकरता शिवसैनिकांनी सिद्धिविनायकाला व अल्लाला साकडे घातले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यातील हिंदू मुस्लिम शिवसैनिकांनी सिद्धिविनायकाला व अल्लाला साकडे घालत 65 किलो मोतीचूर लाडूंचे वाटप केले. पुढील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हेच व्हावे याकरता हे साकडे घालण्यात आले असून या प्रसंगी शिवसेना तालुका अध्यक्ष रतन बोरनारे, शहर अध्यक्ष संजू अण्णा कासार, जिल्हा उपप्रमुख भास्कर कोंढरे, झुंजारराव देशमुख, उपमहाराष्ट्र केसरी राजेंद्र लोणारी, छगन आहेर, युवा नेते मॉन्टी मथुरे, ज्ञानेश्वर दोडे, वाल्मिक गोरे, संतोष गोरे, अमित अंकाईकर, जुबेर सौदागर, सोहेल अन्सारी, गणेश वडनेरे, नितीन पिंपळे, महेश सोरदे आदी शिवसैनिक उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, पक्षप्रमुख मान्य उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या 65व्या जन्मदिवसानिमित्त त्यांना निरोगी आयुष्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो व ते पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो, यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त 65 किलो लाडू वाटून सिद्धिविनायकाला साकडं घातलेलं आहे का आमच्या साहेबांना पुन्हा एकदा कुटुंब प्रमुख बनव, मुख्यमंत्री बनव.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आज 65वा वाढदिवस आम्ही सिद्धिविनायकाला नवस करून साजरा करत आहोत. नवस का उद्धव साहेब पुन्हा मुख्यमंत्री हो आणि या महाराष्ट्राला सुजलाम आणि सुफलाम असे दिवस येवो आणि शेतकऱ्याचे कैवारी आणि आपले महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख हे पुन्हा मुख्यमंत्री हो, अशा या नवस आम्ही सिद्धिविनायकाला केलेला आहे.
येवला शहराचे आराध्य दैवत सिद्धिविनायकाच्या मंदिरासमोर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही सिद्धिविनायकाला साकडं घातलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे अतिशय बुलंद मुख्यमंत्री उद्धव साहेब असतील याकरता आम्ही त्यांच्यासाठी 65 किलो लाडू वाटप करून सिद्धिविनायकाला नवस केलेला आहे. याच्यापेक्षा मोठा आम्ही वाढदिवस पुढच्या वेळेस करू. आमचे मुख्यमंत्री झाले पाहिजे हीच आमची विनंती.
महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्या 65व्या वाढदिवसाच्या निमित्ताने येवला शहर व तालुका यांच्या वतीने भव्य असा 65 किलो लाडू वाटप करून वाढदिवस साजरा करत आहेत. उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे पुढील मुख्यमंत्री व्हावं अशी सिद्धिविनायकाला सगळ्याच्या वतीने प्रार्थना करण्यात आली आणि उद्धव साहेबांना उदंड आयुष्य मिळो हीच येवला शिवसेना व तालुक्याच्या वतीने प्रार्थना.
हिंदुत्वाची बुलंद तोफ शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या भव्य शुभेच्छा. शुभेच्छुक संभाजीराजे पवार मित्रमंडळ, येवला शहर व तालुका.